नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, ज्यामध्ये अगोदर पाहूयात आपण इंग्रज मराठा संघर्ष. इंग्रज आणि मराठा यांच्यामध्ये सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान तीन युद्ध झाले. त्यातलं पहिलं युद्ध हे सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे पंच्याऐंशी दरम्यान झालं, वॉरन हेस्टिंग यांच्या काळात. हे युद्ध मराठ्यांनी जिंकलं. सतरा मे सतराशे ब्याऐंशी रोजी महादजी शिंदे यांनी ईस्ट इंडिया कंपनीसोबत सालबाईचा तह करून हे युद्ध संपवलं. एकतीस डिसेंबर अठराशे दोनच्या वसईच्या तहामुळे मराठ्यांच्या साम्राज्याला म्हणजे पेशवाईला अखेरची घरघर लागली. दुसरे इंग्रज मराठा युद्ध अठराशे तीन ते अठराशे पाच या दरम्यान झाले आणि हे इंग्रजांनी जिंकले. तिसरे इंग्रज मराठा युद्ध खडकी येथे झाले पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी. खडकी येथे मराठ्यांचा पराभव झाला. तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धात मराठी पराभूत झाल्याने अठराशे अठरा मध्ये मराठा साम्राज्याचा अस्त झाला व महाराष्ट्रात इंग्रजांची सत्ता स्थापित झाली. इंग्रजी सत्तेविरोधात महाराष्ट्रात देखील लहान मोठे उठाव होत राहिले. त्या उठावाची आपण माहिती घेऊयात. अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव आणि महाराष्ट्र. अठराशे सत्तावन्नच्या उठावापरी महाराष्ट्रात पहिला मोठा संघर्ष ब्रिटिश सरकार व रामोशी यांच्यात झाला. महाराष्ट्रातील संस्थानिकांनी रामोशी, कोळी, भिल्ल यांना उठाव करण्यास प्रोत्साहन दिले. महाराष्ट्रातील रामोशी बांधवांचे उठाव पाहूयात. प्रामुख्याने महाराष्ट्रात राहणारे रामोशी म्हणजेच रामवंशी बांधव नाईक अशी संज्ञा लावतात. रामोशी या शब्दाचा अर्थ रानवंशी म्हणजेच रानात राहणारे असाही घेतला जातो. रामोशी बांधव पशुपालन, किल्ल्यांचा बंदोबस्त तसेच गावातील महसूल गोळा करीत असत. त्यांना वतनी इनामे देण्यात आली होती. ब्रिटिशांनी रामोशींची इनामे जप्त करतानाच कामावरूनही कमी केले, त्यामुळे त्यांनी उठाव केले. उमाजी नाईक यांनी रामोशांच्या बंडाचे नेतृत्व केले. नरवीर उमाजी नाईक व त्यांच्या उठावाविषयी जाणून घेऊया. त्यांचे पूर्ण नाव उमाजी दादजी नाईक खोमणे असे होते. त्यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव मध्ये भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे झाला. नरवीर उमाजी नाईक पुरंदर किल्ल्याच्या बंदोबस्तात होते. प्राध्यापक सदाशिव आठवले यांनी उमाजी नाईक यांची उंची एकशे बासष्ट सेंटीमीटर उंचीचा मोठ्या डोळ्याचा उमाजी क्रूर नव्हता, त्याचा चेहरा सौम्य व प्रसन्न होता या शब्दात त्यांनी वर्णन केले आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे वासुदेव बळवंत फडके यांना देखील आद्य क्रांतिकारक गणले जाते. मात्र फडके यांच्या सुमारे साठ वर्षे अगोदर नरवीर उमाजी नाईक यांनी ब्रिटिशांविरुद्ध क्रांतीचे हत्यार उपसले होते. त्यामुळे उमाजी नाईक यांना सुद्धा आद्य क्रांतिकारक असेच म्हटले जाते. ब्रिटिशांनी रामोशींची वतने रद्द केल्याच्या रागातून उमाजींनी सहकार्याच्या साथीने दरोडे घालण्यास सुरुवात केली. उमाजी नाईक यांच्या आधी संतू नाईक यांनी रामोशी समाजाचे नेतृत्व केले. अठराशे अठरा मध्ये भोर जवळील विंग गावात दरोडा टाकताना ब्रिटिशांनी उमाजीला पकडले. तुरुंगात त्यांनी अक्षरवळख करून घेतली. अठराशे चोवीसच्या दरम्यान संतू नायकाच्या नेतृत्वाखाली उमाजी व अमृता नाईक या बंधूंनी भांबुर्डेचा लष्करी खजिना लुटला.
संतू नाईक याच्या निधनानंतर उमाजी नाईक हे रामोशींचे नेते बनले. पुढारी बनताच उमाजींनी सात दरोडे, आठ वाटमाऱ्या करून ब्रिटिशांना जेरीस आणले. जेजुरी, सासवड, पिंपरी, भिवरी, किकवी या भागात त्यांनी प्रचंड लूट केली. गोरगरिबांना या लुटीतील माल त्याने दान केला. उमाजी स्वतःला राजे असे म्हणून घेत असत. अठराशे सव्वीस मध्ये ब्रिटिशांनी पहिला जाहीरनामा काढून उमाजी व त्याचा साथीदार पांडुजी यांना पकडून देणाऱ्या शंभर रुपयाचे बक्षीस जाहीर केले. उमाजींना पकडण्यासाठी घोडदळ तयार केले, चौक्या बसविल्या. दुसऱ्या जाहीरनाम्यानुसार ब्रिटिशांनी दरोडेखोरांना साथ देणाऱ्यांना मृत्यूदंड देण्यात येईल असे जाहीर केले. तिसऱ्या जाहीरनाम्यानुसार उमाजींना पकडून देणाऱ्यास बाराशे रुपयाचे बक्षीस जाहीर केले. मात्र जनतेने व प्रतिष्ठित व्यक्तींनी साथ दिल्याने उमाजींना सरकारची प्रत्येक हालचाल कळत होती. तीस नोव्हेंबर अठराशे सत्तावीस रोजी ब्रिटिशांना आव्हान देताना उमाजींनी पुण्याचे कलेक्टर एच डी रॉबर्टसन यांच्याकडे रामोशींची परंपरागत वतने परत करावीत, तसेच पुरंदर व अन्य ठिकाणच्या रामोशी वतनांना इंग्रजांनी हात लावू नये, अमृता रामोशी व विनोबा यांना सोडण्यात यावे अशा मागण्या केल्या. हा प्रस्ताव नाकारताना रॉबर्टसन यांनी अठराशे सत्तावीस मध्ये उमाजी, भुजाजी, पांडुजी, यसाजी यांना पकडून देणाऱ्यास प्रत्येकी पाच हजार रुपये बक्षीस घोषित केले. परंतु उमाजीवर याचा काही परिणाम झाला नाही. कोल्हापूरचे छत्रपती व आंग्रे यांच्याशी उमाजींनी संधान बांधले. भोर संस्थानातील तेरा गावांनी उमाजींना महसूल दिला. उमाजीच्या बायको मुलांना कैद केल्यामुळे त्यांनी शरणागती पत्कारली. इंग्रजांनी त्याचे सर्व गुन्हे माफ करून पुणे व सातारा भागात शांतता टिकविण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. मात्र तेरा गावाच्या महसुलावरून वाद झाला. खटाव नातेपुते येथे उमाजींनी बंडाची तयारी केल्याने त्यांना अटक झाली. पण उमाजींनी तुरुंगातून पळ काढला. कॅप्टन अलेक्झांडर व कॅप्टन मॅकिंटॉश यांनी उमाजींना पकडण्याची जबाबदारी घेतली. जानेवारी अठराशे एकतीस मध्ये पुण्याचे जॉर्ज जिबर्न यांनी उमाजी व त्याच्या साथीदारांना पकडून देणाऱ्यास पाच हजार रुपये व दोनशे बिघा जमीन, तर उमाजीची माहिती देणाऱ्यास अडीच हजार रुपये व शंभर बिघे जमीन देण्याची घोषणा केली. आठ ऑगस्ट अठराशे एकतीस रोजी ब्रिटिशांनी घोषित केलेल्या दहा हजार रुपये व दोनशे बिघा जमीन या मोठ्या आमिषाला बळी पडून उमाजीचे सहकारी काळू नाईक, नाना चव्हाण आणि बापूसिंग परदेशी यांनी फितुरी केली. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी नाना चव्हाण यांनी उत्तोली उत्तरोली येथे उमाजींना पकडून इंग्रजांच्या हवाली केले. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी नरवीर उमाजी नाईक यांना पुण्याच्या खडकमाळ आळी येथे फाशी देण्यात आली. उमाजीसोबत त्यांचे साथीदार खुशाबा नाईक आणि बापू चोळकर यांना देखील ब्रिटिशांनी फाशी दिली.